मर्द मराठाची पोर जणू तलवारीची धार, हे मर्द मराठाची पोर जणू तलवारीची धार.
राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आज चाललोय पालखेड. तिथे जाण्याचं विशेष कारण म्हणजे आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण आज चाललोय पालखेड. तिथं आज आहे सुखकर्ता ब्रास बँड सटाणा. तर चला मित्रांनो, ब्लॉग असाच कंटिन्यू करा. जाऊ आपण गाडीपाशी. बँडपाशी आलोय आता. बँडची गाडी बघू शकता.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रूप घेऊन म्हाताऱ्याच राखी बानूच्या मेंढराला, असुर जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला, टाच मारणे घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारणे घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. हे शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला, टाच मारणे घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारणे घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदानी गाव जिंकली म्हाताराने. हे अशी नारदाची वाणी देवाच्या पडत्या कानी, कळ लावली नारदानी गाव जिंकली म्हाताराने. देव झाला म्हातारा फडफडली जोड्याला, देव झाला म्हातारा. शिवशंकराचा तो अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, करणे मातेचा तू शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, करणे मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. माता अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, अनाथा राजा तू योगी श्रीमंत. नाथा नाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, अनाथा नाथा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. वाघाचं कौतुक कराव किती, आणि हिंदुस्थानाचा बाप तो माझा शिवबा छत्रपती. शोभा राजा तो गणपती, नाही धुरंधर त्याची रीती. शोभा राजा तो गणपती, नाही धुरंधर त्याची रीती. साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती, साऱ्या हिंदुस्थानाचा बाप माझा शिवबा छत्रपती.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
इंद्रजिती जन्म पड बावर सो बम्म पर, रावण सो धम्म पर, रघुकुल राज है. पवन मारी बाह पर समूरती नाह पर जोगस बाह पर राम दिगराज है, राम दिगराज, राम दिगराज. उदरात माऊली रेतीत सावली गडकोट रावळी शिवशंकर हा मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा कलगुष्ट दुर्जरा प्रियंकर हा संतास रक्षितो शत्रूने खंडतो आवंड भावना संतापितो ऐसा योगे योगे स्वर्णीय सर्वदा माता पिता सदा शुभपतो शुभपतो शुभपतो. दामा मुख दंड पर चीता मुख दंड पर भूषण वितुंड पर जैसे जुगराज है. कीर्तमा हस्त पर कालजीवी कंस पर सोमली चवंस पर जय शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज. पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, हो झेले छातीवरती वार. हो चमके शिवबाची तलवार. पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली नालाचारी, कधी ना झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठ मावळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासाठी सदा सहज भवानी झाली, जुलूम कडत्याची रक्ताने ती न्याली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, उगवल्या वसंताने वार. हो.
चमके शिवबाची तलवार.
राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलातंस सिंहासनाधीश्वर महाराज गजपती अश्वपती अष्टप्रधान जागृत शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर जाणता राजा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद धर्मवीर धर्मभूषण राजा छत्रपती संभाजी महाराजांचा, राजा छत्रपती संभाजी महाराजांचा. जय जिजाऊ, जय भवानी.
मर्द मराठाचे पोर जणू तलवारीची धार, हे मर्द मराठाचे पोर जणू तलवारीची धार. हे नाद करू नका यांच्यावर त्यागाचा, हो नाद करू नका यांच्यावर त्यागाचा. जिथं घुसता या, जिथं घुसता या मराठ्याच पोर, चाप पडतो या ठाण्या वाघाचा. जिथं घुसता या मराठ्याच पोर, चाप पडतो या ठाण्या वाघाचा.